यांची कामाची स्टाईल अशी आहे की जी सोसायटी होती त्या सोसायटीत लोक जायला, घरात राहायला जायच्या आधी त्यांचा मतदाराचा फॉर्म भरतात. का तर त्यांनी त्यांचं सभासद व्हावं. एवढं हॅमरिंग आहे नागरिकांवरती, त्या सोसायटी धारकांवरती. ते तिथं गेल्यानंतर त्यांचा लगेच ग्रुप करायचा, व्हॉट्सअप ग्रुप करायचा, त्यांच्यावर एवढं हॅमरिंग की आम्हीच तुमचं सगळं करतोय, आम्ही तुमचे मसिहा आहोत, आम्ही तुमच्यासाठी सगळं काही करणार आहोत. नंतर फेडरेशन करायचं, सोसायटीचे चेअरमन करायचे, फेडरेशन केल्यानंतर त्याचे अधिकारी घालायचे, सोसायटीच्या चेअरमनला बाहेर पार्ट्यांना न्यायचं, फार्म हाऊसला न्यायचं, त्यांना एका प्रेशर खाली ठेवायचं. आणि प्रत्येकजण सर्वसामान्य लोक आहेत, बाहेर गावावरून आलेली लोक आहेत ही, यांना स्वतःचं काम बरं आणि ते बरं. पण अनेक लोकांना यांनी अनेक व्यसनं पण लावली आहेत त्या माध्यमातून. त्यांना असं सोडलंय की प्रत्येक चेअरमनच्या तिथं जायचं, दुसऱ्या पक्षाचा एकही माणूस आतमध्ये आला नाही पाहिजे अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणजे सोसायटीच्या नागरिकांना कुणी इंटरप्ट केलं नाही पाहिजे, इंटरॅक्शन झालं नाही पाहिजे, हे आम्ही मोडून काढू. हे काही बिहार नाही, हे काही इथं लोकशाही चालते आणि इथं आम्ही शिवसेनेचे लोक अजून आहोत. जर कोणत्या नागरिकांना अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी आडकाठी होत असेल, आमच्याशी संपर्क साधला तर आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती मार्ग काढू.